Hi friend, good morning, welcome to my new vlog. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत संगमनेरला आणि तुम्हाला माहितीच असेल की संगमनेर सध्या कशासाठी फेमस आहे. संगमनेर हे टकल्या लोकांवर उपचार करण्यासाठी फेमस आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आता तरी की या ठिकाणी आपण आलेलो आहोत डॉक्टर प्रवीण दायमा यांच्याकडं. त्यांचं फेमस असं skinner हॉस्पिटल आहे, जे मुख्यतः केसावर इलाज करतात आणि ज्या लोकांना टक्कल पडलेलं आहे, केस गळत आहेत किंवा ज्यांच्या काही सौंदर्य विषयक ज्या काही ड्रॉबॅक्स असतील त्या गोष्टी दूर करण्यासाठी त्यांच्याकडं महाराष्ट्रातूनच नव्हे बाहेरील जे स्टेट्स आहेत त्या ठिकाणाहूनही पेशंट येतात, ज्यामध्ये जनरली मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात या राज्यामधील पेशंटची संख्या जास्त आहे. आपल्या महाराष्ट्रातील पेशंट तर आहेतच, त्याचबरोबर इतर राज्यातील पेशंटसुद्धा डॉक्टर प्रवीण दायमा यांच्याकडं येऊन जातात आणि त्यांची जी treatment आहे ती treatment घेतात. आपल्याला माहीत असेल की या ठिकाणी असं सांगितलं जातं की अनुपम खेर हे सुद्धा डॉक्टर प्रवीण दायमा यांच्याकडं treatment घेण्यासाठी आले होते. मी सुद्धा डॉक्टर प्रवीण दायमा यांच्याकडं treatment घेत आहे आणि मला बऱ्यापैकी त्यांचा रिझल्ट मिळालेला आहे. मला जे केस गळत होते माझे आणि थोड्याफार प्रमाणात जे पाठीमागच्या बाजूला टक्कल पडलेलं होतं ते टक्कल मोठ्या प्रमाणात भरून आलेलं आहे. माझ्या डोक्यावर जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के केस पूर्वीप्रमाणे आलेले आहेत. आता सध्या माझ्यावर treatment जी चालू आहे ती पी आर पीची treatment चालू आहे. कारण पूर्ण केस येण्यासाठी एक तर तुम्हाला सुरुवातीला पूर्ण केस यायला पाहिजेत गोळ्या आणि oil नं, म्हणजे oil म्हणजे जे डॉक्टर देतात ते ड्रॉप, किंवा त्यांना जर नाही आलं तर तुम्हाला पी आर पी treatment घ्यावी लागते. असं सांगितलं जातं की पी आर पी treatment नं आपल्या डोक्यावर पूर्ण केस येतात. त्यासाठीची माझी ही treatment चालू आहे सध्या. आता ही माझी तिसरी वेळ आहे पी आर पीची. आपण बघू शकतो या ठिकाणीच डॉक्टर प्रवीण दायमा यांचे skinner हॉस्पिटल आहे, त्याची ही बिल्डिंग आहे. खाली रिलायन्सचं स्मार्ट बाजार म्हणजे जे मॉल आहे आणि समोरच्या बाजूला म्हणजे राईट साईडला डॉक्टर प्रवीण दायमा यांच्या दवाखान्यामध्ये जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की भरपूर अशी गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसेल. आपण पाहू शकता ही जी पूर्ण फोर व्हीलरची गर्दी आहे ती त्यांच्याकडे आलेल्या पेशंटची गर्दी आहे. हे पेशंट फक्त एक दोन जिल्ह्यातून नाही, पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या आसपासचे जे स्टेट्स आहेत त्या स्टेट्समधून या ठिकाणी लोक येतात आणि त्यांना फरक पडतो. अक्षरशः मी साठ पासष्ट वर्ष वयांचे लोक पाहिलेले आहेत की त्यांना डॉक्टर प्रवीण दायमा यांच्या ट्रीटमेंटमुळे केस आलेले आहेत. हे डॉक्टर प्रवीण दायमा यांचं skinner नावाचं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी जे hair कॉस्मेटिक आणि लेझर सेंटर म्हणून ते त्यांचं हे हॉस्पिटल प्रसिद्ध आहे. या ठिकाणावरून आपण जे मी अगोदर दाखवतो राईट साईडला, त्या राईट साईडवरून आपण हॉस्पिटलमध्ये प्रवेश करू शकतो आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकतो की हॉस्पिटल हे अशा पद्धतीनं गर्दीनं तुडुंब भरलेलं आहे. भयानक अशी गर्दी या ठिकाणी असते. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर प्रवीण दायमा यांच्याकडून केसांसाठी लहान मुलांपासून ते साठ सत्तर लोकांचं जे वय आहे त्या वयापर्यंतच्या लोकांवर treatment केली जाते. माझ्यावर सध्या जी पी आर पीची treatment चालू आहे त्याच्यासाठीच हे मशीन माझ्या डोक्यावर रेडिएशनसाठी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पी आर पी माझ्या डोक्यावर केली जाईल. अशा पद्धतीने या ठिकाणी वीस मिनिट काउंट केल्यानंतर इथे रेडिएशन थांबवलं जातं. माझ्यानंतर हे दुसरे जे पेशंट होते त्याच्यावरही ही पी आर पीची treatment चालू आहे, त्यांनाही रेडिएशन या ठिकाणी दिले गेलेलं आहे. आपल्याला डॉक्टरांसमोरही एवढीच गर्दी दिसून येईल. या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग बंद आहे तरीही हा व्हिडिओ काढलेला आहे. आपण बघू शकता किती जबरदस्त अशी गर्दी आहे. माझ्यावर तिसऱ्या वेळेस ही पी आर पी treatment मी घेतलेली आहे. माझा हा पी आर पी treatment घेण्यापूर्वीचा फोटो आहे, व्हिडिओ आहे. या व्हिडिओमधून आपल्याला दिसत असेल की बऱ्यापैकी डोक्यावर केस आहेत, पण याच्या अगोदरचे माझे जे फोटो आहेत त्यामध्ये माझ्या डोक्यावर जो पाठीमागचा जो भाग आहे त्या भागावर अजिबात केस नाहीत. माझा हा जो व्हिडिओ आहे हा साधारणतः चार पाच महिन्याचा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमधून मला असं दिसून आलं की माझ्या डोक्यावर बऱ्या प्रमाणात केस आलेले आहेत. आता त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये अतिशय दाट असे केस आलेले आपल्याला दिसून येतील. अशा पद्धतीनं डॉक्टर प्रवीण दायमा यांची treatment आपण जर घेतली तर त्यामधून आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. मित्रांनो, ही treatment घेत असताना आपल्याला सातत्य अतिशय आवश्यक आहे आणि त्यांनी ज्या गोष्टी काही सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. यानंतरचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला कशा पद्धतीनं आपण treatment घेताना काही गोष्टी करायला पाहिजेत किंवा काही गोष्टी टाळायला पाहिजेत याबद्दल सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटलं त्याच्याबद्दल कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट राईट डाऊन करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पण आपले केस गळायला लागलेले आहेत त्यावेळेसच treatment घ्या, नाहीतर वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला टक्कल पडल्यानंतर पुन्हा केस आणणं अतिशय अवघड असतं. त्यामुळं प्रिकॉशन घ्या आणि वेळीच काळजी.